वृषभ राशी नवरात्रीनंतर येणार भयंकर वादळ, पाच गुपित गोष्टी उघडकीस येणार. मित्रांनो, श्री स्वामी समर्थ. स्वागत आहे तुमचं माझ्या स्वामींची कृपा या चॅनलमध्ये. नवरात्रीचे नऊ दिवस हे देवीच्या शक्तीला जागवणारे, जीवनाला नवा प्रवाह देणारे आणि ब्रह्मांडातील अदृश्य ऊर्जांना जागृत करणारे मानले जातात. पण वृषभ राशीसाठी या वर्षीची नवरात्री हा फक्त उत्सव नसून एक प्रचंड बदलाची सुरुवात ठरणार आहे. नवरात्रीनंतरचे पुढील पंचेचाळीस दिवस वृषभ राशीच्या जीवनात वादळ, उलथापालथ आणि गुपितांचा उलगडा घडवणारे असतील. या काळात तुमच्या आयुष्याच्या पाच मोठ्या रहस्यांवरून पडदा उचलला जाईल आणि त्या प्रत्येक घटनेचा तुमच्या भविष्यावर खोल परिणाम होईल. एक, घरातील विश्वासघात, नात्यांची खरी परीक्षा. ही घटना फक्त एखाद्या छोट्या गैरसमजावर थांबणार नाही. कदाचित मालमत्ता, वारसा किंवा कुटुंबातील जुन्या पैशांशी संबंधित मोठा वाद उफाळून येईल. घरातील एखादा जवळचा नातेवाईक तुमच्या मागे दीर्घकाळ काही लपवत होता, उदा. कागदपत्रांमध्ये फेरफार, न सांगितलेले व्यवहार किंवा गुप्त आर्थिक करार, हे अचानक प्रकाशात येईल. तुम्हाला दोन गोष्टींचा सामना करावा लागेल, कुटुंबातील विश्वासघात आणि कायदेशीर आर्थिक संघर्ष. ही घटना तुम्हाला कोणावर विश्वास ठेवावा, कोणावर नाही याचा अंतिम निर्णय घ्यायला भाग पाडेल. दोन, प्रेमसंबंधातील लपलेलं सत्य, भावनांची मोठी उलथापालथ. शुक्राच्या छायेत राहूचा प्रभाव हा सर्वात गुंतागुंतीचा ठरू शकतो. एखादं नातं जे तुम्ही फक्त मैत्री समजत होता ते अचानक प्रेम किंवा आकर्षणाच्या स्वरूपात उघड होईल. काहींसाठी हा प्रसंग आनंदाचा असला तरी विवाहित किंवा आधीच नात्यात असलेल्या लोकांसाठी हे मोठं नैतिक संकट निर्माण करेल. भूतकाळातील एखादं प्रेम पुन्हा समोर येईल, जे तुमच्या सध्याच्या नात्याला हलवू शकतं. ही घटना मनाच्या खोल भावना उघड करून तुमच्या वैयक्तिक आयुष्याला एक कठीण निर्णयाच्या टप्प्यावर आणेल. तीन, आर्थिक गुपित, पैशांचा काटेरी मार्ग. गुरु आणि शनीची एकत्रित दृष्टीमुळे पैशांशी संबंधित जुने रहस्य उघड होतील. एखादं विसरलेलं कर्ज, जुनी सावकारी, चुकीचं गुंतवणूक कागदपत्र किंवा गुप्त मालमत्तेचे प्रकरण उघड होऊ शकते. व्यवसाय करणाऱ्यांसाठी हा काळ विशेष गुंतागुंतीचा आहे. एखाद्या भागीदाराची फसवणूक, चुकीचा व्यवहार किंवा लपवलेला नफा बाहेर येईल. काहींना अनपेक्षित फायदा मिळेल, पण त्या फायद्याबरोबरच कायदेशीर जबाबदारी आणि करसंबंधी आव्हानही येतील. हा अवघड केस तुमच्याकडून काटेकोर निर्णय घेण्याची मागणी करतो. चार, भूतकाळातील रहस्य, विसरलेले जखमा पुन्हा जिवंत होणार. केतूचा प्रभाव म्हणजे भूतकाळाशी जोडलेलं गूढ. बालपणातलं किंवा तरुणपणातलं एखादं गुपित जे वर्षानुवर्षे दडून होतं ते अचानक उघड होईल. यात कुटुंबातील लपवलेले नातेसंबंध, पूर्वीच्या चुका किंवा पूर्वजांची संपत्ती यांचा समावेश असू शकतो. ही घटना फक्त भावनिकच नाही तर आध्यात्मिक स्तरावरही हलवून सोडणारी असेल. तुम्हाला आपल्या मुळाशी पुन्हा जोडण्याची गरज भासेल.
ही जखम तुम्हाला स्वतःच्या सावल्यांशी सामोरे जाण्याची वेळ देईल. पाच व्यावसायिक वादळ, करिअरची निर्णायक परीक्षा. शनीचा कर्मभावावरचा प्रभाव हा सर्वात आव्हानात्मक आहे. नोकरीत अचानक बदली, बढती रोखली जाणे किंवा वरिष्ठांसोबत अनपेक्षित वाद होऊ शकतो. काहींना नोकरी गमावण्याची किंवा स्वतःचा व्यवसाय बदलण्याची वेळ येईल, तर काहींसाठी अचानक मोठी संधी मिळेल. हा बदल सोपा नसेल, कारण त्यासाठी धैर्य, जोखीम आणि दीर्घकालीन योजना आवश्यक आहे. ही घटना तुमच्या करिअरमधील जुन्या पद्धती मोडून नव्या युगाची सुरुवात करेल. या पाचही अवघड केसांमध्ये एक सामायिक गोष्ट आहे, सत्य आणि बदलाचा संघर्ष. प्रत्येक रहस्य तुम्हाला तुमच्या भीतींशी, तुमच्या स्वतःच्या कमकुवतपणाशी सामोरे नेईल. हे वादळ तुम्हाला हादरवेल, पण शेवटी तुम्हाला तुमचं खरं सामर्थ्य, खरी नाती आणि खरी दिशा दाखवेल. विशेष उपाय: दुर्गा सप्तशतीचा पाठ नवरात्रीनंतर अकरा दिवस करावा. घरातील जुने कर्ज किंवा विसरलेले कागदपत्र व्यवस्थित तपासा. पाचू रत्न किंवा हिरा उजव्या हातात धारण केल्यास मानसिक स्थैर्य मिळेल. दर शुक्रवारी घरात तुळशीला दिवा लावल्याने नकारात्मक ऊर्जा कमी होईल. नवरात्रीनंतर पुढील पंचेचाळीस दिवस मंगळवार आणि शुक्रवारला दुर्गा स्तुती करा. घरातल्या कोपऱ्यातील नकारात्मक वस्तू, जुन्या तुटक्या वस्तू काढून टाका. हिरा, पाचू किंवा पांढरा शंख घरात ठेवल्यास नकारात्मक शक्ती कमी होतील. रोज सकाळी पाच मिनिटं श्वासावर लक्ष केंद्रित करून ध्यान करा. या पाच गुपित गोष्टी फक्त घटना नाहीत, त्या तुमच्या जीवनाला नव्याने घडवण्याचं ब्रह्मांडाचं नियोजन आहेत. वादळानंतरचं आकाश अधिक स्वच्छ आणि तेजस्वी असेल. तुमचं आयुष्य एका नव्या अध्यायात प्रवेश करणार आहे, जिथे जुनं सत्य संपेल आणि नवं सामर्थ्य उगवेल. नवरात्रीनंतर वृषभ राशीच्या जीवनात उलगडणाऱ्या या पाच अवघड केसांचा मूळ उद्देश फक्त तुम्हाला घाबरवणे किंवा संकटात टाकणे नाही, तर तुम्हाला नव्या मार्गावर चालण्यास प्रवृत्त करणे आहे. वृषभ राशीचा स्वभाव स्थिर, परंपरागत आणि सुरक्षिततेला महत्त्व देणारा असतो. पण ब्रह्मांड म्हणते, ज्या स्थिरतेला तू धरून बसला आहेस ती आता तुटणार आहे, कारण तिच्या पलीकडेच तुझं खरं सामर्थ्य लपलेलं आहे. ब्रह्मांड तुम्हाला शिकवते की खरी संपत्ती ही पैशात नाही, तर सत्याला सामोरं जाण्याच्या धैर्यात आहे. ज्या नात्यांना तुम्ही गृहीत धरलं होतं, त्यांची खरी किंमत आता कळेल. काही तुटतील, पण जे राहतील ते सोन्यासारखे शुद्ध असतील. तुमचं करिअर किंवा आर्थिक स्थिती जरी हलली तरी ते फक्त नवीन संधीसाठीचा मार्ग मोकळा करणारा भूकंप आहे. देवीची शक्ती तुम्हाला सांगते, तुझं जुनं जग कोसळलं तरी घाबरू नकोस, कारण नवीन जगासाठी मी तुझ्या पाठीशी आहे. म्हणजेच हे वादळ हा शेवट नसून आध्यात्मिक पुनर्जन्माचा प्रारंभ आहे. तुमच्या मनातील भीती, जुने बंधनं आणि चुकीचे निर्णय यांची स्वच्छता करून ब्रह्मांड तुम्हाला एका उच्च आध्यात्मिक स्तरावर नेण्याची तयारी करत आहे. वादळानंतरची नवी पहाट. हे संपूर्ण घडामोडी एकत्र पाहिल्यावर स्पष्ट होतं की वृषभ राशीसाठी ही वेळ अवघड परीक्षा असली तरी तिचा शेवट अविश्वसनीय मुक्तता आणि आनंद देणारा आहे.
पहिला संदेश, स्वतःवर विश्वास. नवरात्रीनंतर तुम्ही ज्या संकटांचा सामना कराल त्यातून तुम्हाला उमगेल की खरा आधार बाहेरच्या लोकांमध्ये नसून तुमच्या स्वतःच्या धैर्य आणि बुद्धीमध्ये आहे. दुसरा संदेश, जुने ओझे सोडा. भूतकाळातील गुपिते, तुटलेली नाती, आर्थिक गोंधळ या सगळ्या गोष्टी उघड होऊन तुमच्या मनातील अनिश्चिततेचा भार हलका करतील. ब्रह्मांड म्हणतं, जुनं सोडल्याशिवाय नवं फुलू शकत नाही. तिसरा संदेश, नव्या संधींचं स्वागत. ज्या घटना तुम्हाला धक्का देतील त्या प्रत्यक्षात नव्या संधींचं बीज घेऊन येतील. करिअरमध्ये अचानक बदल, अनपेक्षित आर्थिक लाभ, खरे मित्र आणि खरे शत्रू यांची स्पष्ट ओळख हे सर्व तुमच्या प्रगतीचा पाया घालतील. चौथा संदेश, आध्यात्मिक उन्नती. हे वादळ तुमचं भौतिक जीवन बदलण्याबरोबरच तुमच्या आध्यात्मिक जाणीवांनाही प्रखर बनवेल. तुम्ही जीवनातील खरा उद्देश, ब्रह्मांडाशी असलेलं नातं आणि आत्म्याची ताकद यांना जवळून अनुभवाल. शेवटचे शब्द, नवरात्रीनंतर येणारे वादळ म्हणजे जुन्या जगाचा अंत आणि नव्या पहाटेचं स्वागत आहे. काही सत्ये दुखावतील, काही नाती तुटतील, पण शेवटी जे उरेल ते तुमच्या आत्म्याला मुक्त करणारं आणि जीवनाला खऱ्या समृद्धीकडे नेणारं असेल. हे बदल स्वीकारले तर पुढील महिन्यांमध्ये तुमचं आयुष्य एका नव्या उंचीवर झेप घेईल, आर्थिक, वैयक्तिक आणि आध्यात्मिक तिन्ही स्तरांवर. लक्षात ठेवा, ब्रह्मांड कधीही तुमच्याविरुद्ध काम करत नाही, ते नेहमी तुम्हाला तुमच्या उच्चतम रूपाकडे नेण्यासाठीच वादळ पाठवतं. तर मित्रांनो आणि मैत्रिणींनो, आजचा हा व्हिडिओ कसा वाटला ते नक्की कमेंटमध्ये सांगा आणि कमेंट बॉक्समध्ये जय श्री गुरु देवदत्त लिहायला विसरू नका. असेच नवीन व्हिडिओ पाहण्यासाठी चॅनलला सबस्क्राईब करा, लाईक करा आणि शेअर करा. धन्यवाद.